नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. हजारो समर्थकांसह खासदार उदयनराजेंचं साताऱ्यात शक्ती प्रदर्शन. कायदा सुव्यवस्थेमुळे रात्रीची कारवाई टाळली, गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांची माहिती. थकीत वीज बिल भरल्यानंतरच टेंभू ताकारी म्हैसाळ योजनेचे पाणी मिळणार, पालकमंत्री सुभाष देशमुख यांचा सांगलीतील बैठकीत सज्जड इशारा. महाराष्ट्राची जनता नालायक, मराठी भाषा आणि अस्मितेवरून अभिनेते सुबोध भावे यांचा बालगंधर्व पुरस्कार वितरणाप्रसंगी खळबळजनक आरोप. बॉलिवूडची बेबी डॉल सनी लिओन व तिचा पती डॅनियल वेबर यांनी लातूरमधील एकवीस महिन्यांच्या निशा कौर वेबर या गोंडस मुलीला घेतले दत्तक. आणि शिराळा सागाव येथील मृत्यूशी झुंज देत असणाऱ्या सहावीच्या वर्गातील विद्यार्थिनी काजल नेपाळी हिला मदतीचा हात कोण देईल का? एस बी एनचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट.